नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून राखीचं प्लॅनिंग चालू होतं. आमच्याकडे एक खास पाहुणी येणार होती. मग काय, तयारी चालू केली. बघता बघता तो दिवस आला. आज येणार होती खास पाहुणी, म्हणजेच बबडू आणि कोकूच्या काका काकूंची मुलगी, जिचं नाव आहे विहा. पहिल्यांदाच ती आमच्या घरी येणार म्हटल्यावर बबडू आणि कुकू खूप वाट बघत होते. मग काय, तयारी चालू केली. रांगोळी, ओवाळणीसाठी ताट वगैरे वगैरे. अखेर ती आली. आम्ही सर्वजण तिला खाली घ्यायला गेलो. मग घरात येण्याआधी तिला औक्षण केलं आणि घरात मनापासून तिचं स्वागत केलं.
अले ले ले, काय आहे काय आहे? कोणाकडे आली तू?
सगळ्यांनी तिचे खूप लाड केले. बबडू आणि कुक्कू तर तिच्या सतत मागे मागे राहत होते. विहाचे गाल ओढू की तिचा पापा घेऊ, काय काय करू आणि काय काय नाही असं बबडू आणि कुक्कूला झालं होतं.
तसं बोट वापस ठेवा. तसं डोक्यावरून हात फिरवायचा, डोक्यावरून हात फिरवायचा. हा, असं पप्पी घ्यायची.
खेळ दीदी सोबत, खेळा दीदी सोबत.
दादा दादा
तर असं आम्ही केलं विहाचं स्वागत. त्यानंतर आम्ही विहाला फिरायला कुठे कुठे घेऊन गेलो आणि काय काय धमाल केली हे आपण बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.